मराठी पत्रकार दिनाच्या निमित्त मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन येथे ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. पत्रकार हे समाजाला आरसा आहेत. शासन, प्रशासन आणि समाज यातील महत्त्वाचा दुवा हा पत्रकार असतो. त्यामुळे समाजात या घटकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते खऱ्या अर्थाने सत्कारास पात्र आहेत, असे प्रतिपादन मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री पंकज दाभाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जागतिक पत्रकार दिनाचे औचित्य साधून मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनने शहरातील सर्वच वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक विभागाचे प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष म्हणून सतीश हजारे, सरपंच मंगरूळ दस्तगीर, तसेच ज्येष्ठ पत्रकार हाफिजभाई यांच्या उपस्थितीत व ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या संकल्पनेतून सत्कार समारंभ पार पडला.
दिलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे अ, अ, पत्रकारांची एक इमेज, पत्रकारांची जी आता आजकालच्या त्या समाजामध्ये तुम्ही बघत आहे की पत्रकारांची एक इमेज त्या ठिकाणी अ, त्या डिग्रेडेड होत आहे, तर ती इमेज सुद्धा खराब झाली नाही पाहिजे असं म्हणून खऱ्या पत्रकारांचा त्या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. आणि जे पत्रकारितेच्या नावावर अ, गैरवापर करतात त्यांच्यावर सुद्धा प्रशासनाने अंकुश लावला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा अ, पत्रकार संघटनेकडूनच थोडंसं जर पुढाकार घेतला गेला तर प्रशासनाला काम करायला थोडंसं सोपं जाते, हे मला अ, मनापासून सांगावं असं वाटते. किंवा एखादा जर पत्रकार त्या ठिकाणी स्वतःला पत्रकार म्हणतोय परंतु त्याच्याकडे कोणत्याच प्रकारचं असं व्हॅलिडेशन नाही आहे, तर त्याच्यावर पोलीस स्टेशन किंवा इतर प्रशासन कारवाई करू शकत नाही. तहसील म्हणा किंवा अ, जनसंपर्क कोणी अ, जनमाहिती अधिकारी आहे तर ते पण सुद्धा कारवाई करायला थोडं धजावत नाही, कारण त्याच्याविषयी कारवाई करायला गेलो तर बाकी पत्रकारांचा सुद्धा सपोर्ट त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, नाहीतर तो प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी टार्गेट होऊ शकतो. त्यामुळे फक्त प्रशासकीय अधिकारी एखादा अ, एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला त्या ठिकाणी टार्गेट न करता अ, स्वतःचं म्हणजे वैमनस्य न काढता अ, त्याला खरंच जर त्याचं काही चुकत असेल तर ते आपण पत्र वृत्तपत्रांमध्ये मांडलं पाहिजे आणि अ, त्याला त्यालाही त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून सूचना दिल्या पाहिजेत की साहेब, तुमचं अशा प्रकारचं काहीतरी चुकत आहे, हे तुम्ही अशा प्रकारचं करेक्ट केलं पाहिजे. तर मला असं वाटते की पत्रकारिता म्हणजे अ, म- मत प्रकट करणं नाही, तर त्या ठिकाणी शोधपत्रिका पत्रकारितेसारखे सुद्धा विषय त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजेत.
यावेळी संघटित पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, संघटित पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष वाघमारे, तसेच सदस्य हितेश गोरिया, पवन बहाळ, सूरज वानखडे, राहुल चौधरी, शशांक चौधरी, अरुण डोंगरदिवे, महिंद्रा काळे, उमेश भुजाडणे, अतुल भुजाडणे, प्रशांत कोरमकर, दिलीप टाले, मनीष मुंदडा, बालूभाऊ पहाडे, बोधिसत्व काळे, राहुल गौतम, छगन जाधव, प्रज्योत पहाडे, राजू गायकवाड, शकील अहमद, मंगेश भुजबळ, पवन शर्मा, प्रज्योत पहाडे, विलास चंदन तसेच इतर पत्रकारांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
पत्रकार बांधवांनी सुद्धा सुंदररित्या आयोजन केलेले या कार्यक्रमासाठी मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे, सतीश हजारे, सरपंच मंगरूळ दस्तगीर व मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनच्या टीमचे आभार मानले. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
कारण की ज्या भावना जनतेपर्यंत पोहोचायचं होतं तर ते महत्वाचं कार्य या प- प- पत्रिकेने केलेलं आहे. म्हणजे आपण त्याला आज वर्तमान पेपर म्हणून पेपर माध्यमातून आपल्या भावना जनतेपर्यंत पोहोचून एक क्रांतिकारी भावना निर्माण करून भारत देश स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर जी मानवताला कलंक असणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकाराच्या माध्यमातून मांडून मानव कल्याण कसं होईल, मानवाच्या कल्याणकारी ज्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणजे प्रथा होत्या त्या सुद्धा त्यांनी बंद केल्या आणि एक मानवाला चांगला पत्रकाराच्या माध्यमातूनच एक चांगला मनुष्य कसा होईल, कसा समाज निर्माण होईल त्या भावना मांडल्या. तर आपण त्यानंतर आलो या युगामध्ये, जिथे पत्रिकारासोबतच माहिती तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि मोबाईल प्रत्येकाच्या हातात आहे. बातमी छापाच्या आधीच प्रसारित होऊन जाते आणि माहीत पडते. मध्यंतरी तुमचा विषय चालू होता की आमचे उमेश भाऊ म्हणत होते की एक पेपरची बातमी वाचली की त्याचा रस आठ दिवस चालत होता.